श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे मंगळवार, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. मग आज एकादशीच्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो कशा पद्धतीने लावायचा, कशासाठी लावायचा याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, ही आहे पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी. या एकादशीची सुरुवात तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या एकादशीची समाप्ती ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी सकाळी पाच वाजता होत आहे. मग उदय तिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत हे आपल्याला आजच करायचे आहे. आता पुत्रदा एकादशी ही अपत्य प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. मग या वर्षातील ही शेवटची एकादशी आहे. पौष पुत्रदा एकादशीला भरणी नक्षत्राचा शुभ संयोग देखील आलेला आहे. मग या दिवशी बघा, आपल्या घरातील नकारात्मकता तसेच आपल्या कामामध्ये येणारे अडथळं, जे काही दोष आहेत यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपली प्रगती होईल, आपल्या घरात सुख शांती कायम टिकून राहील, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील कायम आपल्यावरती राहील. यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तसेच बघा, पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता धार्मिकदृष्ट्या हा दिवस जो आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. मग आता या दिवशी बघा, अगदी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, पण वेळात वेळ काढून संध्याकाळी किंवा म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा असा एक दिवा लावा. नक्कीच बघा, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल आणि तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहील. घरात कायम अखंड लक्ष्मी नांदेल. आता हा दिवा कसा लावायचा आहे आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता बघा, आज एकादशी आहे. मग एकादशीचं व्रत हे फक्त वर्षातून दोनदाच, म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत वर्षातून दोनदाच ही एकादशी येते. अशा बारा महिन्यामध्ये समजा चोवीस एकादशी असतात, पण ही जी एकादशी आहे, एक येते श्रावण महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी आणि दुसरी येते पौष महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी. मग एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळीच किंवा मग संध्याकाळी जरी तुम्ही दिवा लावला तरी देखील चालेल. मग संध्याकाळी लावायचं असेल तर तिन्ही सांजेच्या वेळेला, दिवा लागण्याच्या वेळेला लावा किंवा मग सकाळी बारा वाजायच्या आत लावला तरी देखील चालेल. बघा, देवासमोर दिवा लावणं हा खूप शुभ मानलं जातं.
आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, आपल्या घरात सकारात्मकता जी आहे ती जास्तीत जास्त संचार करते. म्हणून दिवा जो आहे तो लावणं खूप शुभ आहे. आता ज्यामुळे घरात हा जो दिवा लावलाय त्या दिव्यामुळे आपल्या घरात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. येणाऱ्या आर्थिक अडचणी देखील दूर होतील. तसेच तुमचं एखादं खूप दिवसाचं काम अडकलेलं आहे ते देखील नक्कीच पूर्ण होईल. प्रत्येक कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. हाती घेतलेल्या कामात यश येईल. कोणतंही काम असू द्या, अगदी निर्विघ्नपणे पार पडेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी सकारात्मक लहरी जास्तीत जास्त घरामध्ये संचार करतील आणि आपल्या जीवनामध्ये देखील सकारात्मकता जास्तीत जास्त वाढेल. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आता हा जो दिवा आहे सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा. आता जेव्हा लावायचा आहे तेव्हा देवघरात देखील दिवा लावा, तुळशीपाशी दिवा लावा, उंबरट्याच्या बाहेर देखील एक दिवा लावा आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावत असताना बघा आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हळदीनं स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती आपल्याला खडे मीठ ठेवायचं आहे आणि खडे मिठावरती आपल्याला पंती घ्यायची आहे मातीची, किंवा मग तुम्ही साधा जरी कोणताही दिवा घेतला तरी देखील चालेल. मातीची पंती असेल तर उत्तम, कारण की मातीची पंती ही पंचधातूपासून बनलेली असते आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मातीची पंती असेल तर उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. शुद्ध गाईचं तूप घ्या, नसेल तर तुम्ही देवपूजेमध्ये जे दिवा लावण्यासाठी तेल वापरता ते घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकवरती खडे मीठ ठेवायचे, खडे मिठावरती आपल्याला ही पंती ठेवायची आहे आणि आपल्याला त्या पंतीला देखील हळदी कुंकू फूल, हळदीचं स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकची देखील पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू फूल अक्षदा आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. तिथेच दिवा लावायचा. संध्याकाळी लावला तर कमीत कमी एक दोन तास तरी चालेल इतक्या प्रमाणामध्ये त्यामध्ये तूप किंवा तुम्ही तेल घातलं असलं तर तेल घाला आणि सकाळी लावला तर सकाळी देखील एक दोन तास चालेल इतक्या प्रमाणामध्ये त्या दिव्यामध्ये तेल नक्की घाला. त्यानंतर आपल्याला बघा तिथंच बसून एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर श्री सुक्तचा एक पाठ घ्या, शक्य झालं तर सोळा वेळा म्हणा आणि विष्णू सहस्त्रनाम देखील नक्कीच म्हणा. अशा प्रकारे या सेवा करायच्या आहे, जेणेकरून बघा आपल्या जीवनातील दारिद्र्य कायमचं निघून जाईल आणि घरामध्ये नक्कीच सुख शांती समृद्धी नांदेल. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. तसेच माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना प्रार्थना देखील करायची आहे की माझ्या जीवनातील अडथळे, जे काही समस्या येत आहेत त्या दूर होऊ द्या आणि मी जे काही काम करत आहे त्या कामामध्ये मला यश येऊ द्या, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता हा दिवा आपण संध्याकाळी लावा किंवा तुम्ही सकाळी लावला, ते डिशमधलं मीठ आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा मग शक्य झालं तर तुम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या किंवा मग त्या मिठामध्ये पाणी टाका आणि ते पाणी एखाद्या तुम्ही झाडाच्या खोडाशी जरी टाकलं किंवा तुमच्या बेसिंगमध्ये जरी टाकलं तरी देखील चालेल. कारण की त्या मिठानं आपल्या घरातील नकारात्मकता, दोष हे सर्व शोषून घेतलेलं असतं. त्यामुळे ते मीठ पाण्यामध्ये विरघळून याप्रमाणे त्या मिठाला आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी सहज शक्य होईल असा हा उपाय करायचा आहे. बघा, अशा काही पवित्र तिथींवरती जर आपण जे काही उपाय करू, सेवा करू, कारण की आजच्या दिवशी आज आहे एकादश, मग आजच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचे जे काही तत्व असतात ते अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात आणि आपण जे काही उपाय आणि सेवा करू ते नक्कीच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यापर्यंत पोहोचतात आणि आपल्याला त्याचं फळ देखील तितकंच शीघ्र प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.